राज्यात आता विधानसभा निवडणुकीची तयारी सुरू झाली आहे. मात्र विरोधक आणि सत्ताधारी नेते मात्र एकमेकांची उणीधुणी काढण्यातच व्यस्त असल्याचं पाहायला मिळतंय. अलीकडच्या काळामध्ये तर उपमुख्यमंत्री devendra fadnavis यांच्यावर विरोधकांकडून सातत्यानं टीका होत असल्याचं पाहायला मिळतंय. एरवी फडणवीसांना आम्ही दुय्यम मानतो असं दर्शवणारे विरोधक मात्र त्यांच्या भाषणामध्ये फडणवीसांवरच जास्त वेळ बोलताना दिसत आहेत. मात्र विरोधकांना फडणवीसांची इतकी भीती का निर्माण झाली आहे? नमस्कार, मी समीक्षा, आपण पाहताय BAKHARLive. शनिवारी पुण्यात ठाकरे गटाचा shivsankalp melava पार पडला. या मेळाव्याच्या माध्यमातून एक प्रकारे ठाकरे गटानं विधानसभेचं रणशिंग फुंकल्याचंच बोललं जात आहे. मात्र यामध्ये ठाकरे गटाच्या नेत्यांनी विधानसभा निवडणुकीवर भाष्य कमीच, उलट त्यांचा फोकस फडणवीसांवर जास्त असल्याचं चित्र पाहायला मिळालं. एकीकडे आम्ही बाळासाहेबांची शिवसेना असल्याचा दावा करत राजकीय संस्कृतीचे डोस पाजणारे हे विरोधक मात्र सातत्यानं उपमुख्यमंत्री Fadnavis यांच्यावर खालच्या आणि अत्यंत जहऱ्या शब्दांमध्ये टीका करत असल्याचं पाहायला मिळतंय. ठाकरे गटाच्या या शिवसंकल्प मेळाव्यातूनही त्याचीच प्रचिती आली. खुद्द पक्षप्रमुखांसोबतच छोट्या मोठ्या नेत्यांनीही अर्धा वेळ आपल्या भाषणाचा फडणवीसांवरच अगदी खालच्या शब्दात भाष्य केलं.
राहिला प्रश्न आजचा सचिन वाझेचा, काय म्हणजे चाइल्डिश प्रकार आहे. बरोबर महाराष्ट्राचं राजकारण रसातळाला नेणारे Fadnavis सातत्याने गेल्या पंधरा दिवसापासून जेव्हा अनिल देशमुखजी पत्रकार परिषदा घेतात, बरोबर त्याच वेळेमध्ये बरोबर त्याच वेळेमध्ये सचिन वाझे एकदम लेटर बॉम्ब टाकतो. कसा काय? सन्माननीय sanjay raut साहेबांवर कारवाई झाली, अनिल देशमुख साहेबांवर कारवाई झाली, नवाब मलिकजींवर कारवाई झाली. मलिक, राऊत, देशमुख तिघांनाही कधीही न्यायालयाकडे नेताना, रुग्णालयात तपासणीसाठी नेताना एकदाही माध्यमांशी बोलण्याचा कुठलाही स्कोप नव्हता. तो स्कोप नेमका सचिन वाझेला कसा काय मिळू शकतो? मिळतो तर मिळतो. एवढे दिवस काय झोपी गेला होता का सचिन वाझे, ते त्याला आजच आठवतं नेमकं. तिसरी गोष्ट, जेव्हा वाझे हे सगळं बोलायला लागतो तेव्हा तो सांगतोय की मी Fadnavis साहेबांना पत्र लिहिलंय. Who is Fadnavis? Who is Fadnavis? फडणवीसांना पत्र लिहिण्याचा संबंधच काय येतो जर Fadnavis स्वतः संशयाच्या भोवऱ्यात आहेत. फडणवीसांवर सातत्याने सगळीकडून हल्ले आणि आरोप होत आहेत.
जर पत्रच लिहायचं असेल तर इथली न्यायसंस्थेशी संबंधित प्राधिकृत संस्था सीबीआय सारखी संस्था असेल आणि त्यांना पत्र लिहिलं तर आम्ही समजू शकतो. Fadnavis काय सीबीआयचे डायरेक्टर आहेत का? येड्यात कुणाला करता?
ठाकरे गटाच्या नेत्या sushma andhare आणि bhaskar jadhav यांनीही Fadnaviसांवर टीका केली. bhaskar jadhav यांनी तर Fadnaviसांचा थेट टरबूज असा उल्लेख केलाय.
उद्धव साहेबांनी खूप मोठा विचार मांडलेला आहे. आज उद्धव साहेबांसारखा सुसंस्कृत माणूस, सभ्य माणूस, शांत माणूस, सगळ्यांशी अगदी समन्यायानं वागणारा माणूस हा एका बाजूला आहे आणि दुसऱ्या बाजूला कैलासवासी आमचे वसंतराव नाईक यांच्यानंतर पाच वर्ष मुख्यमंत्रीपद शिवसेनेच्या साथीनं, शिवसेनेच्या बळावर, शिवसेनेच्या मदतीनं आणि शिवसेनेच्या सपोर्टनं पाच वर्ष भुजा भूषवलेला हा devendra fadnavis हा म्हणजे पक्का कपट कारस्थानी आहे. हा दोस्तीला जागणारा माणूस नाहीये. हा महाराष्ट्राच्या विरोधात गुजरातचे पाय चाटणारा माणूस आहे. आणि म्हणून उद्धव साहेबांनी उद्धव साहेबांनी महाराष्ट्रासमोर साथ घातलेली आहे. मी याचा अर्थ माझ्यासारखा सुसंस्कृत नेता तुम्हाला पाहिजे की हा टरबुजासारखा कपटी माणूस तुम्हाला पाहिजे, हे महाराष्ट्रानं ठरवायचं आहे. हे उद्धव साहेबांनी ठरवायचं नाहीये, हे महाराष्ट्रानं ठरवायचं आहे की तुम्हाला कोण नेता हवाय. उद्धव साहेबांसारखा सुसंस्कृत, शांत, सभ्य हा नेता पाहिजे की याच्यासारखा कटप कपटकार आणि कलुषा कब्जी पाहिजे, हे महाराष्ट्रानं ठरवायचं आहे.
Fadnavis साहेब, महिला सक्षमीकरणावर जेव्हा आम्हाला बोलायला सांगितलं, खरं तर आम्हाला तुमच्यावर म्हणजे काय आता जाऊ दे, माझ्याकडे वेळ कमी आहे, परंतु तुम्ही महिलांना तर सक्षम करत नाही, महाराष्ट्राला सक्षम करत नाही, पण जशा ज्या पद्धतीने डेली सोपच्या मालिका असतात ना, ज्या डेली सोपच्या मालिकांमध्ये महिला व्याम्प असतात, खलनायिका असतात, अशा काही खलनायिका तुम्ही भाजपच्या माध्यमातून पेरता आणि दुसऱ्यांची आयुष्य उद्ध्वस्त करता, तेव्हा Fadnaviसांना हे सगळ्यात सांगितलं गेलं पाहिजे की साहेब अभी आपका टाइम ओव्हर हो गया है, बिलकुल ओव्हर हो गया है. ही निवडणूक आम्ही ताकदीनं लढणार आहोत, जिंकणार आहोत आणि आमच्या सगळ्या माय माऊल्या पंधराशे रुपये जरी त्यांनी दिले तर काही उपकार केला नाही. बापाच्या प्रॉपर्टीत आपला बरोबरीचा वाटा असतो आहे आणि महाराष्ट्र आमच्या बापाचा आहे, Fadnaviसांचा नाही.
यावेळी पक्षप्रमुखही मागे नव्हते. मी ढेकणाला आव्हान देत नाही असं म्हणत त्यांनी दुसरीकडे Fadnaviसांवर मात्र तोंड सुख घेतल्याचंच चित्र होतं.
खरं म्हणजे मला आज जाहीर सभा घ्यायची होती, कारण आता लढाई मैदानामध्येच होणार, हॉलमध्ये नाही होणार.
आणि जसं मी परवा मुंबईतल्या शिवसैनिकांसमोर बोलताना बोललो, ज्याचा उल्लेख sanjay raut यांनी केला आणि इकडे एक फोटो आहे, एक तर तू राहशील किंवा मी राहीन. आणि इकडे मला माहित नाही, माझ्या पायाशी एक कलिंगड ठेवले. काही जणांना वाटलं मी त्यांना आव्हान दिलं. मी कोणत्याही ढेकणाला आव्हान देत नाही. मी म्हणजे कोण आणि तू म्हणजे कोण हे समजून घेतलं पाहिजे. मी म्हणजे माझा संस्कारित महाराष्ट्र आणि तू म्हणजे महाराष्ट्रावरती दरोडे टाकणारा दरोडेखोरांचा टोळक्यांचा पक्ष जो आहे तो अख्खा पक्ष. ढेकणाला कधी आव्हान नाही देत, ढेकणं अशी अंगठ्याने चिरडायची असतात. त्याच्यामुळे कोणाला तरी वाटलं की त्यालाच बोललोय, मग त्यांनी सांगितलं माझ्या नादाला लागू नका. रे तुझ्या नादाला लागण्या एवढ्या कुवतीचा तू नाहीच आहेस.
त्यामुळं Fadnaviसांवर गलिच्छ राजकारण करण्याचं आरोप करणारे हे विरोधक मात्र स्वतःच नको त्या भाषेत बोलत असल्याचं पाहायला मिळतंय. उपमुख्यमंत्री devendra fadnavis यांनी देखील uddhav thackeray यांच्या या टीकेला त्याच दिवशी प्रत्युत्तर दिलं. uddhav thackeray यांचा डोक्यावरचा ताबा सुटला आहे असं ते म्हणाले.
महाराष्ट्रात राजकीय कंबरदुखी अशी टीका केली एकदम खालच्या पातळीवर.
असं आहे की उद्धवजींचा डोक्यावरचा ताबा सुटलेला आहे. ते अत्यंत फ्रस्ट्रेटेड आहेत आणि त्या फ्रस्ट्रेशनमध्ये ते ज्या प्रकारचे शब्द वापरत आहे, मला असं वाटतं की याच्यावर काय उत्तर आपण देणार आहोत. जेव्हा एखादा व्यक्ती अशा प्रकारच्या फ्रस्ट्रेशनमध्ये डोकं बिघडल्यासारखा बोलतो त्यावेळी त्याला फार उत्तर द्यायचं नसतं. पण हे भाषण करून जे अमित शहांनी सांगितलं होतं औरंगजेब फॅन क्लब, आपण औरंगजेब फॅन क्लबचेच आहोत, हे मात्र उद्धव ठाकरेंनी दाखवून दिलं.
एरवी सत्ताधारी नेत्यांना सुसंस्कृत राजकारणाचे धडे देणारे हे विरोधक स्वतःच हे आत्मसात करायला विसरले आहेत का, असा सवाल आता या नेत्यांच्या भाषेवरून राजकीय वर्तुळात उपस्थित होतोय. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक शेअर जरूर करा. तुमच्या प्रतिक्रिया कमेंट बॉक्समधून जरूर कळवा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा.
समाजकारण, प्रशासन आणि राजकारणातल्या अचूक विश्लेषणासाठी BAKHARLiveच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्सना लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.